आमच्या आजोबांची नावाची संस्था आहे सयाजी बाबुराव काळोखे सोशल फाउंडेशन. त्यामार्फत आपण अनाथाश्रमामध्ये आपल्याला जेवढी आपण हेल्प करू शकतो तेवढी आपण करतो. तर प्रणय राजगुरूंच्या घरी पण गेलतो आम्ही लास्ट टाइम. तिथून आत खेड म्हणून आज जायला लागतंय बरंच. त्याचं पण रिन्युएशनचं काम चालू आहे. 3-4 वेळाच गेलो रे मी तिथं. याला आज काय बंद ठेवलंय यांनी? ते दोघं दुकान आहे रे.
रविवारचं बंद असेल रे, रविवारचं मार्केट बंद असते.
आम्ही आज यावेळेस संघटनेची नवीन खरेदी आली आमची. बराबर 23 मार्चला खरेदी केली आम्ही. म्हणजे जवळपास ना 22 मार्चला आम्ही ना रात्री ना 11:30 12च्या 12 नंतरच घेतली हिला. आपले राळे पाहुणे कुवायचे, त्यांची गुढी लक्ष्मी नावीचं. आणि राजगुरूंचं गाव आहे राजगुरुनगर. मला नंतर माहीत झालं माहिती आहे का, खेड खेड म्हणजे पहिले खेड आहे, नंतर राजगुरुनगर गाव गेलं ना यांचं. चांगलं होय, चिखली वस्ती आहे ना इथं, आश्रम शाळा आहे. मागं आम्ही इथं दिलं चेक, सामान आणून दिलं सामान, सॉरी. यावेळेस म्हणलं आपण त्यांना चेक देऊ डायरेक्ट, सामानाची झंझट नको. हा असे का डबल बेड केलं काय?
हा, एका ऑर्डर दोन 50.
किती मुलं आता इथं? 50 जण.
हा, शिकायला सगळे शाळा जातात.
आणि शिकायला कुठं?
अर्धे इकडे जातात चिखलीमध्ये आणि इकडं सोनी वस्तीला जातात.
बरं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण 1 वाजलाय आणि आज आहे बरोबर 23 मार्च. मग आज असतो भगतसिंग सुखदेव राजगुरू यांना ज्या दिवशी फाशी दिली आली होती आज तो दिन आहे, म्हणजे शहीदी दिन आहे आज मुळात. आणि दरवर्षी आम्ही सेलिब्रेट करत असतो शहीदी दिनला. आमच्या आजोबांची नावाची संस्था आहे सयाजी बाबुराव काळोखे सोशल फाउंडेशन. त्यामार्फत आपण अनाथाश्रमामध्ये आपल्याला जेवढी आपण हेल्प करू शकतो तेवढी आपण करतो. तर प्रणय आणि बंटी नाही आहे, रितेश आणि मी चाललो आहे आश्रमामध्ये ना. आपल्याला आहे ना थोडंफार आहे ना त्यांना आहे ना अमाऊंट देऊ आणि एवढंच आहे बस, बाकी नाही अदरवाईज काही नाही. दरवर्षी आम्ही अन्नदान करत होतो, पण त्या अन्नदानाचा काही उपयोग नाही होत, ज्याला खरं गरज आहे ना त्याला नाही भेटत ते. त्यामुळं आम्ही जरा कॉन्सेप्ट चेंज केला आणि असंच करतोय. ते आपल्या काय कोणचा चमचेगिरी आणि हे नाही करायचा, प्रसिद्धी नाही पाहिजे आपल्याला, जेवढं होऊ शकतं आपण तेवढं करतो. असो गोठ्यावर आलो मी आत्ता. गोठ्यावर आहे ना यांना मका आणली कुट्टी, कारण आम्ही रानात गेलोच नाही. आणि आम्ही आज यावेळेस संघटनेची नवीन खरेदी आली आमची. बराबर 23 मार्चला खरेदी केली आम्ही. म्हणजे जवळपास ना 22 मार्चला आम्ही ना रात्री ना 11:30 12च्या 12 नंतरच घेतली हिला.
आपले राळे पाहुणे कुवायचे, त्यांची गुढी लक्ष्मी नावीचं मग हिला आपण परचेस केलीत आणि आपली राधा पलीकडं बांधलीत. राधाला आपल्याला ठेवायचं आहे, बघू राधाला पण सेल आउट करणार आहे, पण आपली जी किंमत भेटली तर करू, आता अदरवाईज चांगली घोडी आहे. अरे ते शेत अरे त्यासाठी थांबलोय, वाईट ऊन लागतं रे. मग काय आणली होती मी आता, मग कशी आणलेली 30-35 किलो आणली. यांना काय 4 वाजता नंतर आपल्या मका कापायचं जायचे. हे चिखले ते एक आश्रम आहे, त्यांच्याकडे जायचे, त्यांना होतं आपण भेट देऊन येऊ. रितेश म्हणला मी उरकून येतो वर. आता
काय विषय?
जय दादा आग
किंग ऑफ किंग ऑफ आहे चौथा टाळकरी कमान.
आवाज दे त्याला, जय दादा आवाज दे. जय अंकल, जय अंकल.
अंकल आहे का? दादा आहे रे आता जय दादा.
दादा आहे का? चल काजल.
गोडा.
आम्हाला आहे ना खाली पहिलं खेडला जायचंय. खेडला आहे ना भगतसिंग राजगुरू सुखदेव यांची ना मूर्ती आहे तिथं, ते दर्शन करायचं. तसं यांना घरच्यांना ड्रॉप करायचं आपल्याला चाकणमध्ये. बरं त्याच्या आम्ही ते चाललोय, ते जाऊन परत मग आश्रमात यायचं असं करायचे. चाकणमध्ये आपल्याला ना थोडं आहे ना सामान घ्यायचे, शेवाटीचे गोंडे वगैरे घ्यायचेत ना, मग 3-4 कामं संगत होती म्हणून चाललो तिकडे साईडला. काय आहे हॉकी का मग काय? मम्मीला आवाज दे. बस ते बाय बाय कर आजाद, बाय बाय कर.
ए बाय बाय कर इथं. तेवढं 2 सेकंद निघ.
हॉकी आहे.
ओके.
चल लाव, जाऊ दे. झालं माझी गर्दी या बाजारात राव चाकणच्या. आता इथं युटर्न कसा मारायचा रे? युटर्न पुढून जर वळवली ना तर अख्खा सिग्नल फिरून यायला लागेल, इथूनच वळवायला लागणार आहे गाडी.
सिग्नल लय पुढे जाईल मग.
चाकण बाजारात आम्ही इथं कृषी उत्पन्न बाजार समिती ना त्या शेजारी ना आपले हे घ्यायचे शेवटीचे गोंड म्हणलं जाता जाताच घेऊन टाकू इथं, परत आत यायची गरज नाही पडायची आपल्याला मार्केटमध्ये. जाताना काय बाहेर हायवेने जाता येईल आपल्याला निघून.
अमिताभ
यार आज काय बंद ठेवलंय यांनी? दोघं दुकान आहे रे.
रविवारचं बंद असेल रे, रविवारचं मार्केट बंद असतंय.
अरे. राजगुरुनगरला बरोबर आलो आम्ही. साईडला बाबासाहेबांची मूर्ती इथं पुतळा, आणि इथं आहे ना भगतसिंग सुखदेव राजगुरू यांचा आहे. इथं आपल्याला दर्शन करायचं आलो होतो खास. चले रोड क्रॉस कर व्यवस्थित. थांब थांब थांब. दर 23 मार्चला सजावट चांगली करतात पण इथं बरं का. हो.
23 मार्च लिहिलेलं बघ, 1931ला यांना फाशी देण्यात आली बघ. जन्मदिवस कधी आहे? 24 ऑगस्ट 1908, शिवराम हरी राजगुरू यांचा आहे. या तिघांची समाधी, आपलं पुतळा बांधला इथं बघ. हे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू. आणि राजगुरूंचं गाव आहे राजगुरुनगर. मला नंतर माहीत झालं माहिती आहे का, खेड खेड म्हणजे पहिले खेड आहे, नंतर राजगुरुनगर गाव गेलं ना यांचं. चांगलं बांधलं यांनी बघ. मागल्या वर्षी पण आम्ही आलतो याच टायमिंगला. मस्त लोकांना बसा बिसा केलंय. राजगुरूंच्या घरी पण गेलतो आम्ही लास्ट तिथून आत खेड म्हणून आज जायला लागतंय बरंच. त्याचं पण रिन्युएशनचं काम चालू आहे. 3-4 वेळाच गेलो मी तिथं. मागल्या वेळेस पण आम्ही ना या डेटला आलतो बरोबर इथंच पाय पडायला. आणि मागल्या वेळेस ना बरोबर वापगावचा आहे ना घाट होता इथं. हो, असं वापगावच्या घाटात गेलो होतो आम्ही. मग आश्रमातून पहिलं आलो होतो, नंतर दर्शन करायला आलतो आणि तसंच वापगावच्या घाटात गेलतो. तो आपण लय मोठा मोठा संघर्ष केलता आम्ही. हे बेसिकली ना शिवराम हरी राजगुरू यांचं आहे ना गाव आहे. आणि इथून आत गेलं ना लेफ्ट साईडला त्यांचं घर राहतं, घर इकडे आहे. थोडं आत आहे, पण गुगल मॅपने शोधलं ना एकदम गावतो एक्झॅक्ट बरोबर लोकेशन त्याचं. आणि या साईड या पूर्वीचं खेड ना आहे, याला खेड म्हणतात. मग खेडला परत त्यांनी राजगुरुनगर केलं यांनी. तसं खेड तालुक्याचं नाव आहे ना, खेड नाही पाहिजे, राजगुरू पाहिजे डायरेक्ट. काय बोलतो, तसं हवेलीचं राजगुरू पाहिजे डायरेक्ट, राजगुरुनगर. आणि इकडं कन्हेर शहर, बिन्नर शहर, निमगाव इकडं आहे सगळं, खेड सिटी. होय, चिखली वस्ती आहे ना इथं आश्रम शाळा आहे. मागल्या आम्ही इथं दिलता चेक, सामान आणून दिलं सामान, सॉरी. यावेळेस म्हणलं आपण त्यांना चेक देऊ डायरेक्ट, सामानाची झंझट नको. चल या आत आहे का नाही वन बाई इथं.
हे आहे का तुमचा आश्रम?
हा.
आणि पोरांना बेड तिकडं आहे का?
हा, बघा ना.
दाखवता का?
हा.
दाखवू बरं, बघू.
नाही.
हा, असं आहे का? डबल बेड केल्यात काय?
हा. हा, एका क्वार्टर 50.
किती मुलं आता इथं? 50 जण.
हा.
आणि शिकायला
शिकायला सगळे शाळा जातात.
कुठं?
तर अर्धे इकडे जातात चिखलीमध्ये आणि इकडं सोनी वस्तीला जातात.
बरं.
पाचवी ते किचन तिकडे.
आणि किचन बिचन? आणि वॉशरूम मागं आहे का?
वॉशरूम माग. हा.
एवढं शेड आहे ना? आणि का मागं जागा फिरायला पण आहे?
हा. नाही, मागं आहेत ना, मागं एक रूम आहे मोठ्याल्या पोरांची, ITS कॉलेजचं आहे.
दाखव बरं. जाता येतं?
हा.
कॉलेज पण आहे का? कॉलेजची पोरं पण आहे का?
हा.
ओके. हा, इथं वॉश.
हम्म.